नमस्कार. आज आपण माघ महिन्यात येणाऱ्या गणेश जयंतीनिमित्त थोडीशी माहिती बघूया. मंडळींनो, आपण फक्त ज्या दैवताचं नाव आठवतो किंवा ज्याचं फक्त स्मरण करतो तेवढ्याने केवळ आपल्याला त्याच्या चैतन्याची अनुभूती होते. असा हा गणपती बाप्पा आपल्या सर्व आबालवृद्धांचं आराध्य दैवत. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असलेला हा गणपती ही आपली वैश्विक देवता. गणेश ही प्रेरणा देणारी देवता. विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलंसं जवळचं वाटणारं हे दैवत. गणपती बुद्धीची देवता आहे, आपल्या हे सगळ्यांनाच माहिती आहे. रणांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांचा आदर्श वाटणारा हा आपला बाप्पा. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत. यामुळेच देवत्व असलेला गणपती जवळचा आणि आपल्याला आपल्यातलाच वाटतो. माघ महिन्यातील शुद्ध चतुर्थीला श्री Ganesh Jayanti मोठ्या उत्साहात आणि आनंदात सगळीकडे साजरी केली जाते. या माघी Ganesh Jayanti उत्सवाचे महत्त्व, महात्म्य, व्रत, पूजाविधीची थोडक्यात माहिती आपण बघूयात. गणपतीचे एकूण 3 अवतार मानले गेले आहेत. या 3 अवतारांचे 3 जन्मदिवस आपण साजरे करीत असतो. पहिला अवतार वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पुष्टीपती विनायक जयंती म्हणून आपण साजरी करतो. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थीला श्री गणेश चतुर्थी म्हणून पार्थिव गणेश पूजन करून आपण ती साजरी करत असतो. तिसरा अवतार हा माघ शुक्ल चतुर्थीला श्री Ganesh Jayanti म्हणून आपण साजरा करत असतो. माघ महिन्यातील पूजावयाची मूर्ती ही मातीची किंवा धातूचीही चालते. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला जशी घरोघरी मातीची गणेश मूर्तीची पूजा केली जाते, तशी माघातील गणेश जयंतीला प्रत्येक घरी पूजा केली जात नाही किंवा तशी परंपराही नाही. गणेश मूर्तीची नेमकी किती दिवस पूजा करून मूर्तीचे विसर्जन करायचे तेही कोणत्याही मान्यवर धर्मशास्त्रात सांगितलेलं आठवत नाही. काही ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव खूप मोठ्या प्रमाणावर साजरे केले जातात. काही कुटुंबात गणेश जयंतीला परंपरेप्रमाणे व्रत केलं जातं. आता हे व्रतपूजन कसं करावं? 1 फेब्रुवारी 2025 म्हणजे आज माघ शुद्ध चतुर्थी आहे. या दिवशी सकाळी 11:38 चतुर्थी तिथी लागत आहे. त्यामुळे माघी श्री Ganesh Jayanti व्रतपूजन त्यानंतर करावे. गणेश पूजनाचा संकल्प करावा. चौरंगावर गणपतीची मूर्ती स्थापित करून शुद्ध पाण्याने त्याचा अभिषेक करावा. गणपतीसह महादेव, गौरी, नंदी, कार्तिकेयसह शिवकुटुंबाची पूजा विधिपूर्वक करावी. गणपतीला प्रिय असलेली जास्वंदीची फुले, लाल फुले, दुर्वा वाहाव्यात.
गणपती अथर्वशीर्षाचा पाठ करून नैवेद्य दाखवावा. आरती करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. गणपतीचा जप नामस्मरण करावे. तसेच आपले कुळधर्म कुळाचार याप्रमाणे अन्य विधीही करावेत. माघी गणेशोत्सवात गणपतीला तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. माघी Ganesh Jayanti ही तिलकुंद चतुर्थीही म्हणून ओळखली जाते. अग्निपुराणामध्ये मोक्षप्राप्तीसाठी तिलकुंद चतुर्थी व्रताचे महत्त्व दर्शवण्यात आलेले आहे. तसेच माघ शुद्ध विनायक चतुर्थीला वरद चतुर्थी असेही म्हटले जाते. श्री Ganesh Jayanti काही पुराणातील मान्यतेनुसार श्री गणपतीचे विनायकाचे चरित्र अनेक दृष्टीने मोठे आदर्श आहे. माघी चतुर्थी म्हणजे श्री Ganesh Jayanti, विनायक चतुर्थी. गणपतीचे दोन प्रमुख अवतार आहेत. एक शिवपार्वतीचा पुत्र गजानन आणि दुसरा कश्यप आणि अदिती यांचा मुलगा विनायक. महोत्कट विनायक या विनायकाने अगदी बालपणापासूनच पराक्रमाची पताका जगभर नांदत ठेवली. त्याच्या पाठीशी कोणत्याही प्रकारचे बळ नसताना, आधार नसताना केवळ स्वकर्तृत्वावर त्याने देवतांनाही संकटमुक्त केलं. ऋषी, साधू, मुनी अशांना निर्वेदपणे जगता येईल अशी अनुकूल परिस्थिती त्यांनी उपलब्ध करून दिली. हे त्यांचे उपकार स्मरण्यासाठी आपण गेली अनेक वर्ष, शतकानुशतके त्यांचा हा जन्मोत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करत असतो. तो साजरा करीत असतानाच त्याच्या चरित्रापासून सुखकर्ता दुःखहर्ता होण्याची प्रेरणा प्रत्येकाने घेतली पाहिजे असं म्हणतात. माघी गणेशोत्सवाची परंपरा आपण बघूयात. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव आपण सगळेजण साजरा करत असतो. आधुनिक काळात अनेक ठिकाणी भाद्रपद चतुर्थीप्रमाणे माघ महिन्यातील चतुर्थी म्हणजे Ganesh Jayanti ही सार्वजनिक पद्धतीने साजरी करण्याची प्रथा आता नुकतीच सुरू झालेली आहे. पूर्वी हा उत्सव केवळ मंदिरांपुरता मर्यादित होता. आता हा उत्सव सार्वजनिक गणेशोत्सवाच्या स्वरूपात साजरा होऊ लागला आहे. ठाण्याला सार्वजनिक माघी गणेशोत्सवाची स्वातंत्र्यपूर्व काळापासूनची परंपरा आहे. लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेने 1931 साली नौपाडा माघी गणेशोत्सव मंडळाची मुहूर्तमेढ रोवण्यात आली होती. साधारणपणे 120 ते 122 सार्वजनिक तसेच 500 ते 600 घरगुती माघी गणपतीची स्थापना दरवर्षी करण्यात येते. अशा या गणपतीला आज आपण गणेश जयंतीच्या निमित्ताने शतशः नमन करूया आणि सर्वांना सुख, समृद्धी, ऐश्वर लाभो ही त्याच्या चरणी प्रार्थना करूयात.